भारतीय जनता पार्टी का एक ही धोरण और शेतकरी शेतकरी का मरण असं म्हटलं तर काही त्यामध्ये वावगं होणार नाही. त्याच्यामुळे या सरकारला लवकरात लवकर आपल्याला हटवायचं आहे. एक लक्षात ठेवा, दोन तीन महिन्यामध्ये, काही दोन तीन महिने बाकी आहे. अरे थोड़ी देर की खामोशी है, थोड़ी देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे इनका भारतीय जनता पार्टी का वालों का तो वक्त है, अपना सबका दौर आएगा, अपना सबका दौर आएगा. आणि अशा पद्धतीनं सरकार बदलण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या सरकारला आशीर्वाद देत असताना एकच तुम्हाला सांगतो, या लोकसभेमध्ये आपण पाहिलं, या भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी जे संविधान आहे, ज्या संविधानामध्ये आमच्या आदिवासी बांधवांना, आमच्या दलित बांधवांना, आमच्या सर्व समाजातील बांधवांना एक अधिकार दिला, या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी संविधान बदलण्याच्या ज्या पद्धतीनं भाष्य केलं, भाषण दिले आणि आम्हाला चारशेच्या वरती खासदार निवडून द्या, आम्ही भारताचं संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची घोषणा दिल्या. हे झालं लोकसभेचा, पण अजून सुद्धा संविधान बदलण्याचा विषय यांच्या डोक्यातून गेला नाही. त्याच्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे. यांच्या डोक्यात आधी आपल्या आदिवासीचे अधिकार कमी करण्याचं त्यांच्या डोक्यात आहे, आमच्या दलित बांधवांचे अधिकार करण्याचं त्यांच्या डोक्यात आहे, आमच्या इतर बांधवाचं त्या पद्धतीनं संविधान बदलून त्यांचे अधिकार करण्याचं अजूनही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या डोक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तुमची दिशाभूल होऊ देऊ नका. हे यांच्या जर बाकी राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि बाकी राज्यामध्ये जर यांचं सरकार आलं तर परत त्यांच्या डोक्यामध्ये जो संविधान बदलण्याचा विषय आहे ते परत तो विषय त्या निमित्तानं हे पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान हे बदलल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे एक एक राज्य यांच्या हातातून काढणं हे आपल्यासाठी सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे.